shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे shnivar आणि आज आलेली आहे वरुथिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या वरुथिनी एकादशीला वैशाख एकादशी असं देखील म्हटलं जातं. या एकादशीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्याने, काही उपाय केल्याने, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केल्याने जीवनातील सर्व वाईट कर्म, पापांचा, वाईट भोगांचा नाश होतो असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत उंबरठ्यावरती अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य, दोष हे नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे, तर सायंकाळी सहा नंतरनं अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. परंतु ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी सहा ते साडेसात जो टायमिंग आहे या टाईममध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ असते ना, ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेवर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून आपल्याला या वेळेमध्येच उपाय करणं शक्य झालं तर याच वेळेत करा. ज्यांना या वेळेमध्ये उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आता हा उपाय घरामध्ये का करायचा आहे? जर घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये जर दोष असेल, काही नकारात्मकता असेल, तर अशा वेळी आपल्या घरामध्ये सतत कटकटी, भांडणे, मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडायला सुरुवात होते. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण देखील वाढत जातं. एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो आणि अशा वेळी आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते, जो पैसा येतो, तर असाच तो काही कारणातून घरातून बाहेर निघून जातो. म्हणजे आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. यासारख्या समस्या दूर करण्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये जी विशेष तिथी येते त्या तिथीला आपण असे हे उपाय जे आहेत तर ते करायला पाहिजे, जेणेकरून घरातली सगळी नकारात्मकताही निघून जाईल.
पहा, कापूर ही अशी गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये जाळल्याने घरातली नकारात्मकता जी असते तर ती घरातून निघून जाते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत असते आणि यामुळे घरातले सगळे दोष हे निघून जातात. म्हणून तर आपल्या घरामध्ये जेव्हा एखादी पूजा असते त्यावेळी कापूर हा तिथे जाळलाच जातो आणि म्हणूनच आपल्याला आज एकादशी तिथीला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये ज्या दोन एकादशी येतात प्रत्येक एकादशीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी पाच कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेनी कापूर तुम्हाला घेता आला तर आवर्जून भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती लागणार आहे. बघा, मातीचा कापूर जाळण्याचं भांडंसुद्धा मिळतं, जिथे माठ वगैरे मिळतात, मातीच्या वस्तू मिळतात. जर तुम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला मातीचं भांडं हे कापूर जाळण्याचं जे असतं तर ते पाहिजे, तर तिथे तुम्हाला आरामात ते अगदी चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत भेटून जाईल. ते भांडं तुम्ही घरामध्ये आणून ठेवा आणि जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये कापूर जाळता तेव्हा त्या भांड्यामध्ये तुम्हाला कापूर जाळायचा आहे, कारण मातीच्या भांड्यामध्ये कापूर जाळणे अतिशय शुभ मानले जाते. म्हणून आपल्याला मातीची एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये पाच कापराच्या वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर दोन लवंगा, ज्याला फुलं असतात अशा अखंड दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती सुद्धा टाकायची आहेत. लवंगा आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ही कापुरासोबत आपल्या घरात जाळल्याने घरात माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आता तुमच्या घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सतत आजारी पडत असेल, घरात एखादी बाधित व्यक्ती आहे, ती व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकान जिथे आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल. अगदी चिमूटभर पिवळी मोहरी हातात घ्यायची आणि घरातल्या मुलांवरनं उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आणि यानंतर ही पिवळी मोहरी देखील त्या भांड्यात तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे भांडं आहेत ना, मातीची पंती, ही तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे, पहा जो शेवटचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून तिथे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना ते भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुमच्या फिरवायचं आहे. कुठलाही मंत्र जप तप तुम्हाला करायचा नाही, फक्त तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे की मी हा उपाय केल्याने माझ्या घरातली सगळी नकारात्मकता ही निघून जाणार आहे, निघून गेलेली आहेत आणि घरामध्ये सगळं काही चांगलं होणार आहे. अशी सकारात्मक भावना जी आहे तर ती मनामध्ये ठेवायची आहे आणि हा उपाय करायचा आहे.
आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल ना, आवर्जून तूप टाका. कारण घरामध्ये बघा लक्ष्मीला आकर्षित करायचं असेल तर तुपाचा दिवा आपण लक्ष्मीला लावत असतो. या तुपाच्या वासाने सुद्धा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून शुद्ध गाईचं तूप असेल तर ते देखील तुम्हाला यावरती टाकायचं आहे. आणि संपूर्ण तुमच्या रूममध्ये प्रत्येक दोन रूम असेल, तीन रूम असेल, सगळ्या रूममध्ये हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि हे भांडं घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. घराचा दरवाजा जो आहे मुख्य दरवाजा तो उघडा करून ठेवायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे, दरवाजा हा बंद करायचा नाही. तसेच तुमच्या घराला खिडक्या असेल तर त्यासुद्धा काही वेळासाठी उघड्या करून द्या, जेणेकरून हा कापूर जाळल्याने घरातली नकारात्मकता तिथून बाहेर जाईल आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून लक्ष्मी प्रवेश करेल, एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. म्हणून हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज वरुथिनी एकादशीला म्हणजे वैशाख एकादशीला आवर्जून करायचा आहे. काही वेळाने ते भांडं थंड झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडीफार राख ही तयार होते, तर ती राख तुम्हाला घ्यायची आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती त्या राखेचा एक टिळक हा लावायचा आहे. आणि उरलेल्या ज्या वस्तू असेल त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि ते तुमच्या तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते घालून देऊ शकतात. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, एकादशी तिथीला तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आज आपल्याला संध्याकाळी तुळशीपाशी एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आवर्जून लावा. ज्यांच्याकडे तूप नाही त्यांनी तेलाचा का होईना पण एक दिवा तुळशीपाशी नक्की लावा, कारण ज्या घरामध्ये माता तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही वास करतात. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून एकादशीला तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू नेहमी आपल्या घरावर आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून तुम्ही आज संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा आवर्जून लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.